ऐतिहासिक जिवंत देखावा गडकिल्ले हे स्मारक आपल्याला जपायचे आहे गडकिल्ले हे स्मारक आपल्याला जपायचे आहे जपायचे आहे चल ना दोन दिवस सुट्टी आहे चल पार्टी करू मस्त पैकी अरे चल ना कुठे जायचं पण आणि आमल्याला फोन कर आणि त्याला सांग गडावर जायचंय पार्टी करायला कुठल्याकडे माहिती आहे का तुला क्रिकेट हा हॅलो ए आमदे बाबा पार्टी करायला जायचंय काय बाबा पाहिजे तो आपल्याला ए अरे चला जाऊ पण माझा स्टॉक घ्यायचा आणि ते आक्याला पण सांग साऊंड पाहिजे म्हणून तंदुरीत चाक तू आण म्हणे गाडी घेतोयस ना अरे बाबा आणले ना भाऊ चाल चाल यायला अनु बाबा एकदाचा गडावर कोरडा पाडलाय बघ एच पाणी अरे म्हणून याला कुठून येत नाही मी म्हणजे अरे आख्या आ अरे आपण आलोय कशाला आणि मला पाणी पाचत आणि पाणी मला पाचत अरे आता साऊंड कुठे आख्या लवकर साऊंड घेऊन ये इथं लवकर लाव झिंगा अरे बंद करा, करा म्हणतो ना काय चालवलंय काय तुम्ही लोकांनी अरे अलाट कुठे करताय काय तुमच्या जीवाला थोडी तरी लाल शरम वाटत की नाही बंद करा बंद कर माझा विंदा आमच्या संगे जिंग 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 गात जिंग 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 अरे नाचा अरे थांबा थांबा अरे थांबा थांबा ए तू काय घाबरतो वा आपलाच गड हा आपलाच काय अरे लाज वाटत नाही तुम्हाला आपलाच गड म्हणता आणि त्यावर मद्यपान असले खानेरे नाच नाचतात बंद करा हे या गडाचा व स्वराज्याचा अर्थ तरी तुम्हाला माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम आमच्या कपाळावरचे ओढले होते आणि कुणाला काय माहित त्या नावात काय दडलं होतं या नावाच्या ललकारीने पाची शाहया दांगरल्या आणि तुम्हीच सांगा कोणत्या शाली बांगरल्या महाराज तुम्हाला खरंच खोडले का महाराज तुम्ही मांडले का कसा होता आमचा जाणता राजा हे आपण कशी जाणले का महाराजांची स्मारके आपण चौकात चौकात उभारली बेधुंद आपला इतिहास जाणता आला नाही तर उघडा डोळे आणि पहा व अचानक सुद्धा आणा अरे छत्रपती शिवरायांसाठी एक एक मावळं आपल्या प्राणांचं बलिदान देण्यासाठी तत्पर होता चला जाणून घेऊया त्यांचा इतिहास अरे शिवाय बाळासाची कापड अंगावर चढवली तू अर तुला मरण बिरण्याचा अरे बाबा लोक माणूस आयुष्यभर कसा जगला ते सांगतात पण माझ्या बाबतीत लोक सांगतात यो शिवा असा बिलंदर असा बिलंदर यो शिवाजी राजांचं मरण मिळाला मरून चांबी मी हजारो वर जगीन या साम्राज्याला आणि आपल्या महाराजांना माझा शेवटचा मुजरा मुजरा शेवटचा असा होता शिवाकाशी उधाची वादळ पावसाची न बाळगता शेवटच्या श्वासापर्यंत गरिबांना रोखून जाणार आहे वीर बाजूपू देशपांडे आठवतात का तुम्हाला आठवतात स्वतःसाठी स्वातंत्र्यासाठी या घोरखिंडीवरच्या दगडा तगडावर तुमची नाव कोरली जातील आणि तुमचा हक्क हक्काने मागता येईल व त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य

काय ते हिरोजी इंधनकरांकडून शिकावी आपलं घरदार गहाण ठेवून रायगड बांधला आणि मोबद्यात काय बांधितलं तर पायरीच्या तगडावर नाव कोरण्याची अनुमती व त्यावर लिहिलं होत सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंधन करा

चार पाच दिवस तिचं काम बी बाकी राहिलंय माझ्याकडे येल पाहिजे बरं जायला पाहिजे आहेत चल येतो मी येतो येतो बरोबर असं आवचित बरं बरं का बरं इंदल कर इंदलकर राजा याच्या आधी संघ तयार ठेवलं की इंदलकर मोक समजा इमारती किल्ला राजाच्या हाती हवाले केला तर जातील मालवण सोडलं साठी असं करायचं असते बघ एवढी धारका उभारली इंधनकाराने ते मात्र बी गर्व नाही का मोहन आहे बघ राजांनी सांगितलेली कामगिरी संपली की समजा देवाच्या चरणी मोकळं व्हायचंय बस बाकी काय बी न बघ

अर्थातच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पराक्रमी धर्म निष्ठा मान रे धर्मवीर होते धर्मवीर होते हमें इस नजारी का मजा लेने तो खान नौ साल से अपनी हर नमाज में इसकेदार की दुआ मांगते हैं जी, महफिल न सही लेकिन जहन शाह की खुशी दुगनी करने के लिए मुझसे मोटी छनकारी दो हाथी घोड़े तो अरे पोस्ट तो तेरी सारी है पर जंजीरों में जखड़ा राजा मेरा अब भी सफ़े पे पारी है इसका गोश्त कुत्तों को खिलाकर इस नस्ल को ही खत्म कर देना चाहिए आलमगीर <laughs> हमारा गोश्त अरे हमारा गोश्त अपने कुत्तों को ही परोसता है अरे इसी बहाने उनको थोड़ी भर हरी चकने को मिल जाएगी और उनकी आने वाली पुष्टों की जिंदगी सुवर जाएगी मजा नहीं आया तुम्हारी जिसम से तुम्हारी रूह निकालने से पहले एक सवाल का जवाब चाहते हम क्या है स्वराज जिस ये तुम अपनी जान देना चाहते हो अब कहा है तुम्हारा स्वराज बोलो कहा है तुम्हारा स्वराज सिंह के पहाड़ों में बोलावरी के लहरों में घर मिट्टी में जानना की गलियों में

संकल्प नहीं है छत्रपति शिवाजी महाराज की सोच है hmm. कुछ नहीं बदला कुछ भी नहीं बदला आज पैद हो शह के सामने फिर भी आंखों में कही आग ¡Hasta el

तुम महिला को ते मुघल संदी ते मिळ जायगी का छावा था महापराक्रमी पर्व प्रतापी एक ही शंभू राजा था एक